आज आपण सिंदखेड राजा या ठिकाणी उभे आहोत. सिंदखेड राजामधील एकोणऐंशी ग्रामपंचायत या ग्रामपंचायतमध्ये महाराष्ट्र शासनांतर्गत संग्राम या योजनेतून सर्व कंत्राटी कर्मचारी भरण्यात आले होते आणि त्या कर्म कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून ग्रामपंचायतचे जे काही कामं असतील ते कामं त्यांच्याकडून करून घेण्यात येत होते. थोडक्यात आज या कंत्राटी कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने यांना वेळोवेळी आश्वासनं दिली की आम्ही तुमचे कामं करू, तुम्हाला आम्ही पूर्ववत रुजू करू, तरी सुद्धा यांना अजून म्हणजे पूर्ववत पदावरती रुजू करून घेण्यात आलेले नाहीये. आणि इथे जवळपास शंभर ते दीडशे या संख्येमध्ये हे सर्व आजचे कंत्राटी कर्मचारी इथे जमलेले आहेत. त्यांची आज काय मागणी आहे आणि त्यांना म्हणजे कसा म्हणजे त्रास होतोय या सर्व गोष्टींचा, आज आपण त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तुमचं नाव?
माझं नाव मुरलीधर घुगे, तालुका अध्यक्ष सिंदखेड राजा. सर, दोन हजार अकरापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय सिं महाराष्ट्र राज्यामध्ये संग्राम प्रकल्पांतर्गत. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून इमानदारीपूर्वक आम्ही या ठिकाणी काम केलं. पण ज्यावेळेस आमचा दोन हजार पंधरामध्ये कंत्राट संपला, त्या ठिकाणी आम्हाला पूर्ववत रुजू करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनावर आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालवे त्या ठिकाणी आले होते आणि आम्हाला आश्वासन दिलं होतं की बा पूर्ववत तुम्हाला शासन सेवेमध्ये आम्ही या ठिकाणी रुजू करून घेऊ. आणि वेळोवेळी त्यांनी भेटूनही सुद्धा आजपर्यंत आमच्यावर जी बारा महिन्यापासून उपासमारीची वेळ आणली ती अजूनही सुद्धा कायम आहे. आणि आता आता कुठं त्यांनी आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी हा प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पांतर्गत संग्राम प्रकल्प संघ संग्राम प्रकल्पातील आम्ही जे पूर्ण कर्मचारी होतो या ठिकाणी जशास तसे सामावून घेण्याचा शासनानं निकष करायला पाहिजे होता, परंतु त्याच्यातही सुद्धा शासनानं अटी घातल्यामुळं आज आमच्यातले काही संगणक परिचालकांना घरी राहण्याची वेळ येत आहे. त्या ठिकाणी शासनाने अट अशी घातली की संग्राम प्रकल्पातील ग्रामपंचायतींना पंधरा लाखाचं उत्पन्न अट लागू केल्यामुळं ते बऱ्याचशा ग्रामपंचायतीचं पंधरा लाखाच्या वर उत्पन्न भरत नाही. तालुक्यातील एकोणऐंशी ग्रामपंचायतपैकी तीस ते पस्तीस अशा ग्रामपंचायत आहेत सिंदखेडाच्या तालुक्यामध्ये तिथे पंधरा लाखाचं उत्पन्न भरत नाही. आणि या ठिकाणी जर क्लस्टर पद्धत राबवली तर पूर्णतः तीस ते पस्तीसच फरक फक्त आमच्या या ठिकाणी ऑपरेटर नियुक्त होतील. त्या ठिकाणी बाकीचे जे ऑपरेटर आहेत त्या ठिकाणी उपासमारीची वेळ येऊ शकते.
आम्हाला मोबाईलला मिळत होता, परंतु समोर हा प्रकल्प चालू राहील आणि आपल्याला या प्रकल्पामध्ये सर्व संग्रह परिचालकांना समावेश शासन करेल असं आम्हाला आशा होती. एक तीस डिसेंबरपासून तर आतापर्यंत सर्व संगणक परिचालक हे विना मोबदला काम करत आहे आणि आता शासनानं आपले सरकार सेवा केंद्र जे स्थापन केले त्यामध्ये सुद्धा पंधरा लाखाच्या आत घातल्यामुळे निम्मे संगणक परिचालकमध्ये तीस संगणक परिचालक आमचे आज घरी जात आहेत.
आज ताड एक क्लस्टर पद्धतीमुळे राहेरी, पांगरे उगले आणि ताडशिवनीमध्ये तीन ऑपरेटर काम करत होते. त्या ठिकाणी फक्त त्यांनी राहेरी या ठिकाणी आपले सेवा सेवा केंद्र स्थापन केलं, त्यामुळे दोन ऑपरेटर आज घरी जात आहेत. ते तिन्ही गावं पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत. ज्यावेळेस नागरिकांना हे दाखले घ्या घ्यायचे असेल त्यावेळेस त्यांना बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागणार आहे, कारण प्रत्येक ग्रामपंचायतीचे जे ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक जे आहेत ते वेगवेगळे असणार आहेत. त्यांनी राहेरी या ठिकाणी आपले दाखले कशा पद्धतीने काढायचे आणि कोणत्या दिवशी हे ग्रामसेवक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, या सर्व समस्येला नागरिकांना सुद्धा समोर जावं लागणार आहे.
काय नेमकं तुमचं मा- मागणं आहे सर्व?
आमची मागणी आहे की आम्हाला सर्वांना, आमचे जे सगळे बांधव आहेत संगणक परिचारक जे अगोदर संग्राम प्रकल्पामध्ये काम करत होता, त्यांना सर्वांना नियुक्त करून घ्यावे व सर्वांना आतापर्यंत मोबदला देण्यात यावे, हीच माझी एक मागणी आहे.
आज आपण बघतात की एवढे सर्व कंत्राटी कर्मचारी ज्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे, यांनी शासन दरबारी वेळोवेळी म्हणजे पाठपुरावा केलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पूर्ववत कामावरती सामावून घेण्यात यावं आणि आमचा राहिलेला जो काही पगार आहे तो पगार ताबडतोब काढून देण्यात यावं. या सर्व लोकांची फक्त एवढीच मागणी आहे की ज्या प्रकारे त्यांनी अगोदर संग्राम संकल्प प्रकल्पामध्ये काम केलं होतं तोच म्हणजे परत एकदा शासनाने राबवावा. जे काही त्या शासनाच्या नव्या धोरणामुळे हे तरुण आणखी बेरोजगार होणार आहेत तर ते बेरोजगार होण्यापासून वाचतील आणि या लोकांना न्याय मिळेल. या सर्व गोष्टीचा शासनाने त्यांच्याकडे म्हणजे लक्ष देऊन त्यांची ही गोष्ट मान्य करावी अशी या सर्व संघटनेची मागणी आहे.